शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागील दोन वर्षांपासून मी रेशीम शेती करत आहे. रेशीम शेती करत असताना जेव्हा नवीन रेशीम शेतकरी या व्यवसायामध्ये उतरतो तेव्हा त्याला रेशीममध्ये कोणती कोणती औषधे वापरले जातात, कोणती कोणते आपल्याला वस्तू लागतात, रेशीम शेड बनवल्यानंतर आपल्याला शेडमध्ये जी ताडपत्रे आहे, शेडनेट आहे, या सगळ्या ज्या गोष्टी लागत असतात त्या आपल्याला कोणत्या पर्सेंटेजमध्ये घ्यावं लागतात, त्याच्या बाजारा बाजारामध्ये काय किमती आहेत, याबद्दल आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कारण शेतकरी बंधूंनो, मी दोन हजार तेवीसपासून रेशीम उद्योग चालू केलेला आहे. यामध्ये मागील दहा बॅचेसमध्ये आपण जे काही औषधे वापरलेले आहेत ते औषधं बाजारामध्ये वेगवेगळ्या दुकानावरून खरेदी केलेली होते. तर ती औषधे आपल्याला सरासरी किती रुपयाला पडतात त्याबद्दल थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. सर्वात प्रथम शेतकरी बंधूंनो, जी आपण शेड जेव्हा आपण शेड तयार करत असतो तेव्हा शेडला आपल्याला दोन ते तीन गोष्टींचं प्रोटेक्शन द्यावं लागतं. सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपलं शेड आहे, शेडला आपल्याला शेड नेट बांधावी लागते सर्वात प्रथम, कारण आपल्याला आपण तर अर्धबंदिस्त शेड केलेले असतात, त्यामुळे शेडला आपल्याला शेड नेट बांधणे हे कंपल्सरी असतं. आता तुम्ही माझ्या पाठीमागे आमचं शेड पाहताय, त्या शेडला आपण ग्रीन कलरची शेड नेट बांधलेली आहे. तर ती शेडनेट कशी होती तर तिची रुंदी ही चार मीटर होती, म्हणजे रुंदी ही चार मीटर होती आणि लांबीमध्ये ती सरासरी आपल्याला एकशे ऐंशी फूट निघलेली होती. तर ती आपल्याला पाच हजार नऊशे रुपयाला आपण ते पूर्ण सव्वीस बाय साठ या शेडची शेडनेट आपण घेतलेली होती. ती बाजारामध्ये सरासरी नव्वद पंच्याण्णव शंभर रुपये फुटामध्ये मीटरमध्ये आपल्याला मिळते. ही जी आपण वापरलेली आहे ही पंच्याण्णव टक्केमधील शेडनेट होती. दुसरं यामध्ये जी आपण दुसरी त्याच्यामधून पावसाचं पावसापासून किंवा वातावरणामध्ये टेम्परेचर मेंटेन हो होण्यासाठी जी आपण ताडपत्री वापरतो ती ताडपत्री आपण जय किसान या कंपनीची वापरलेली होती आणि ती ताडपत्री आपण किलोवरती बाजारा बाजारामध्ये मिळते. तर आपण तेवीस किलोची ताडपत्रीचं बंडल वापरलेलं होतं, ते आपल्याला सरासरी दोनशे रुपये किलोप्रमाणे पडलेलं होतं. म्हणजेच काय तर सव्वीस बाय साठ या शेडला जी आपण ताडपत्री बांधलेली होती ती ताडपत्री आपल्याला चार हजार नऊशे रुपयाची लागलेली होती. तर शेतकरी बंधूंनो, यामध्ये जी ताडपत्री आहे ती रुंदीमध्ये तीन मीटर होती, म्हणजेच तीन त्रिक नऊ सरासरी दहा फूट रुंदीमध्ये होती. त्यानंतर ती तिसरी जी गोष्ट लागते ती आपण जे रॅक बनवतो, रॅकमध्ये आपल्याला जे रॅक बनवल्यानंतर आपल्याला रॅकला एकतर म मच्छरदाणीसारखे आप सॉरी वाघूर बा बांधावी लागते किंवा आपण टोमॅटोची वायर वगैरे बांधू शकतो. आपण या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आपण वाघूर बांधलेली होती.
तर वाघूर ही आपल्याला साडेसतराशे रुपयाला एक बंडल आपल्याला मिळालेलं होतं. त्याची रुंदी ही सहा फूट होती आणि लांबीमध्ये अडीचशे फुटाचं बंडल आपल्याला साडेसतराशे रुपयाला मिळालेलं होतं. अशा पद्धतीने शेडमध्ये ज्या शेड बनवल्यानंतर ज्या गोष्टी लागतात त्या या गोष्टी होत्या. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या आपल्याला बॅच कंप्लीट झाल्यानंतर चंद्रिका लागतात, त्या चंद्रिका आपण टपलेक्स कंपनीच्या वापरलेल्या होत्या. तर त्या आपल्याला नेटप्रो आणि टपलेक्स या दोन कंपनीच्या सेड चंद्रिका बाजारामध्ये मिळतात. त्या आपल्याला बहात्तर रुपये नगाप्रमाणे आपण खरेदी केलेल्या होत्या. या ठिकाणी मी तीनशे चंद्रिका खरेदी केलेल्या होत्या, तर त्या आपण बहात्तर रुपये नग याप्रमाणे खरेदी केलेल्या होत्या. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला बॅच जेव्हा घेत असतो तेव्हा बॅचमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी लागत असतात त्याबद्दल माहिती पाहूया. सर्वात प्रथम जेव्हा आपण बॅच चालू करायची असते तेव्हा आपल्याला रॅकवरती आपल्याला पेपर आतरावा लागतो, त्यामध्ये आपल्याला रोल मिळतात. तर आपल्या शेडमध्ये साडेपाच फुटीचे आपण रॅक बनवलेले होते, त्यामध्ये आपल्याला पाच फूट, साडेपाच फूट, सहा फूट अशा रेंजमध्ये आपल्याला रोल मिळतात. तर त्यामध्ये आपल्याला बाजारामध्ये जर साडेपाच फुटी रोल घेतला तर दोनशे ऐंशी ते तीनशे दहा रुपयापर्यंत आपल्याला मिळतात. त्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे आहेत, क्वालिटीनुसार रेट कमी जास्त होऊ शकतात. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला रॅक बॅचमध्ये घेत असताना विटकर विजेता ही पावडर लागते. विटकर विजेता बाजारामध्ये साठ रुपये एक किलोचा पुडा आपल्याला साठ रुपयाला मिळतो. विटकर विजेताचा वापर हा कशासाठी करत असतात तर ग्लासरी या रोगांवरती आपल्याला सर्वात प्रथम विटकर विजेताचा वापर होतो. तसेच मोल्ट उठल्यानंतर आपल्याला विटकर विजेताची धुरळणी करावी लागते. त्यानंतर आपल्याला सप्लिमेंट पावडर लागते. सप्लिमेंट पावडर ही बुरशीनाशकचं काम करते. हे आपल्या शेडमध्ये आळ्यांवरती येणाऱ्या मस्कार्डिन रोगावरती कंट्रोल मिळवण्यासाठी म आपण सप्लिमेंट पावडर वापरतो. ही आपल्याला सत्तर रुपये एक किलोचा पुडा सत्तर रुपयाला मिळतो. त्यानंतर आपल्याला बॅचमध्ये चुना लागतो, कारण आपण जेव्हा बॅच घेत असतो तेव्हा बॅचमध्ये आपल्याला आर्द्रता मेंटेन आपल्या रॅकमधील आर्द्रता मेंटेन राहण्यासाठी, ओलावा पाला सुकण्यासाठी आपल्याला चुनाचा वापर करावा लागतो. तर आपल्याला या ठिकाणी दहा किलो चुना आपल्याला एकशे दहा रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपये किलोप्रमाणे मिळतो. त्यानंतर आपल्याला शेड डिसइन्फेक्शनसाठी यामध्ये आपण जी औषधं वापरतो त्यामध्ये ब्लिचिंग पावडरचा वापर महत्त्वपूर्ण असतो. तसेच आपण ज्या चंद्रिका धुणार असतो त्यामध्ये आपण ब्लिचिंग पावडर टाकत असतो. तर जी ही ब्लि ब्लिचिंग पावडर आहे ते दहा किलोचं पोतं आपल्याला साडेतीनशे रुपये कि रुपयाला मिळतं. त्यानंतर यामध्ये जे आपल्याला डेकॉल फोर एक्स म्हणजेच चंद आपण सेड जेव्हा बॅच घेण्याच्या अगोदर सेड निर्जंतुकीकरण करत असतो त्यामध्ये आपण वेगवेगळी औषधे वापरतो, ज्यामध्ये डेकॉल फोर एक्स नावाचं औषध आहे, ते एक लिटरचं पाऊच आपल्याला दीडशे रुपयाला मिळतं. तसेच आपल्याला यामध्ये अस्त्रा वापरू शकतो, तर अस्त्रा पण आपल्याला दीडशे रुपयाला शंभर ग्रामचा पाऊच मिळतो. तसेच त्यामध्ये सेरी स्वच्छ इन्स्टंट नावाने आहे, त्याचा जर वापर केला तर ते पण आपल्याला सरासरी दीडशे रुपयाला पाऊच मिळतो. तसेच आपण यामध्ये आशिपूर नावाचं औषध वापरू शकतो. असे विविध औषध आहेत, याचा वापर आपण करू शकतो. यानंतर आपल्याला बॅचमध्ये चालू असताना ज्या पावडरी लागत असतात त्यामध्ये आपल्याला आयुष ही एक महत्त्वपूर्ण पावडर ला मिळते. आयुषमध्ये हळदीचं प्रमाण असतं, ते अँटीबायोटिक म्हणून काम करत असतं. तर याचा वापर याचा आपल्याला साठ रुपयाला एक नग याप्रमाणे मिळतं. त्यानंतर दुसरं रेक्सा पॉवर नावाचे किंवा फ्रुटी नावाच्या छोट्या छोट्या शंभर ग्रामच्या पुड्या मिळतात, त्याचा वापर आपण आपल्या बॅचमध्ये ग्लासरी, फ्लेचरी यासारख्या विविध रोगांवरती अँटीबायोटिक म्हणून काम करतं. तर ते आपल्याला सरासरी पन्नास रुपयाला एक नग याप्रमाणे मिळतं. त्यानंतर आपण जर बा बागेमध्ये कटिंग करण्यासाठी जर आपण ब कटर हँड कटर घेत असाल तर ते सरासरी साडेतीनशे रुपयाला फाल्कन या कंपनीची आपल्याला कात्री मिळते. जर चांगलं सी कटर घेतलं तर सरासरी पाचशे सहाशे रुपयाला आपल्याला मिळतं. त्यानंतर आपल्याला यामध्ये फार्मोलिन नावाचा एक पुडा मिळतो, तो आपल्याला साठ रुपयाला मिळतो. फार्मोलिन हे आपल्याला सीडमध्ये निर्जंतुकीकरणासाठी काम क कामी येतं. बरेच शेतकरी याचा वापर चौथ्या मोल्टनंतर जमिनीवरती मारत असतात, जेणेकरून त्याच्या गरमीने शेडमधील व्हायरल इन्फेक्शन कमी होतं व आळ्या पाला जास्त प्रमाणात खातात. त्यानंतर आकाश रेड नावाचा पुडा आहे, आकाश ग्रीन नावाचा पुडा आहे, वि विटकर विजेता ग्रीन नावाचा आहे. हे सरासरी साठ रुपयाला आपल्याला पुढे मिळतात. त्यानंतर संपूर्ण नावाची जी हार्मोन्सची बॉटल असते छोटी, तर ती आपल्याला पन्नास रुपये नगाप्रमाणे मिळते. संपूर्ण ही आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये पाल्यावरती शेवटच्या एक ते दोन फिडिंगला मारावी लागते. संपूर्णाने काय होतं की जी आळी आपला पाच ते सहा दिवसामध्ये कोष बनवणार असते ती आळी आपले चार ते पाच दिवसामध्ये कोष बनवण्याचं काम करते. अशा पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. ए पावडर बी पावडर नावाने पण पुढे येतात, ते सरासरी पन्नास पंचावन्न रुपयाला एक नग आपल्याला मिळतो. त्यानंतर आपण जर सेड आपण आपल्या पाल्याचं नियोजन करत असताना पाल्यामध्ये आपल्याला एक ते दोन फवारण्या कराव्या लागतात. त्यामध्ये आपल्याला थ्री पी थ्रिपीसाईड किंवा जे आपण याच्यामध्ये लाल कोळी वगैरे असतात यावरती फवारणी करण्यासाठी बाजारामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळी औषधे वापरले जातात. आमच्याकडे किलर या नावाच्या ट्यूब वापरल्या जातात, पाच पाच एम एलच्या ट्यूब असतात, तर ती ट्यूब आमच्याकडे दीडशे रुपयाला मिळते. तसेच बाजारामध्ये शेतकरी रोगर या कीटकनाशकचा पण वापर करतात, ते आपल्याला एक लिटर सहाशे रुपयाला मिळतं. तसेच यामध्ये आपण टॉनिक स्वरूपामध्ये आपण पोषण नावाचं सेरीबूस्ट पोषण नावाचं टॉनिक वापरतो, हे आपल्याला एक लिटर अडीचशे रुपयाला मिळतं. अशा पद्धतीने आपण बाजारामध्ये ही औषधे मिळतात. याची किमती या रेंजमध्ये प्लस मायनस पाच ते दहा रुपयाचा फरक पडत असतो. यानंतर जस्ट बेस्ट नावाचं एक टॉनिक आहे, आयुर्वेदिक टॉनिक आहे. याचा वापर आपण बॅचमध्ये प्रत्येक दिवशी फिडिंग देताना पाल्यावरती करू शकतो. आपल्याला शंभर शंभर मिलीचं एक जस्ट बेस्टची बॉटल आपल्याला सरासरी दोनशे चाळीस ते अडीचशे रुपयाला मिळते. अशा पद्धतीने आपण ही औषधे बाजारामधून आपण खरेदी करू शकता. याची क्वांटिटी किती लागते काही नाही याबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. म्हणजे शंभरच्या अंडीपुंजांच्या बॅचसाठी आपल्याला कोणते कोणते वस्तू लागतात, त्याचा वापर कधी करायला पाहिजे याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि भविष्यातही व्हिडिओ आपण बनवणार आहोत. त्यामुळे कृषिमित्र धनराज या चॅनलवरती आपण ज्या रेशीमच्या बॅचेसच्या सिरीज बनवलेल्या आहेत त्या तुम्ही पाहायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा व ही जी औषधे आपण सांगितलेले आहेत ते तुमच्याकडे किती रुपयाला मिळतात याबद्दल कमेंटमध्ये तुमचे मनोगत व्यक्त करा. धन्यवाद.